खऱ्या बातम्या वेगाने, आवाज तुमच्या हक्काचा. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
मोताळा तालुक्यातील घाटाखाली असलेल्या मालेगावात अतिक्रमण काढण्याच्या कारवाईदरम्यान भीषण गोंधळ. तालुक्यातील घाटाखाली असलेल्या मालेगावात अतिक्रमण काढण्याच्या कारवाईदरम्यान भीषण गोंधळ उडाला. प्रशासन आणि पोलीस कर्मचारी अतिक्रमण हटवण्यासाठी पोहोचले असता स्थानिक ग्रामस्थांनी आक्रमक होत पोलिसांवर थेट हल्ला चढवला. या हल्ल्यात एस आर पी एफ जवान नंदकिशोर उजवणे आणि पोलीस कॉन्स्टेबल राजेश मानकर हे गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचार सुरू आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून मालेगावमध्ये अतिक्रमण काढणारा मुद्दा चिघळलेला असून या आधी सुद्धा गावकरी बोरा वस्ती विस्तार मागणीसाठी जिल्हाधिकारी कार्यालयावर आंदोलनासाठी आले होते. मग आजची घटना प्रशासनासाठी चिंतेची घटना ठरत आहे. अतिक्रमण हटवण्याच्या कारवाईचा ग्रामस्थांनी तीव्र विरोध करत अचानक हल्ला केल्याने परिस्थिती तणावपूर्ण झाली. या हल्ल्यात सी आर पी एफ जवानासह अनेक पोलीस कर्मचारी जखमी झाले असून काहींवर मोताळा येथे उपचार सुरू आहेत. पोलीस यंत्रणेला रोषाचा सामना करावा लागत आहे. स्थानिक प्रशासन आणि पोलिसांनी संयम राखत परिस्थिती नियंत्रणात आणली असली तरी या घटनेनंतर ग्रामस्थ आणि प्रशासन यांच्यातील तणाव आणखी वाढण्याची शक्यता आहे. पोलिसांवर हल्ला ही अत्यंत गंभीर बाब असून संबंधितांवर कडक कारवाई केली जाईल, अशी माहिती वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी दिली आहे. या खंडाने जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा.
सर, आज माळेगाव येथे काय घटना घडलेली आहे?
माळेगाव या ठिकाणी शासकीय वनजमिनीवर अतिक्रमण करून त्या ठिकाणी झोपड्या बांधून अवैधरित्या राहणाऱ्या लोकांना निष्कासित करण्यासाठी वन विभाग, पोलीस आणि एस आर पी एफची टीम गेली असता त्या ठिकाणी सदर अतिक्रमणधारक यांनी सदर पोलीस, वन विभाग आणि एस आर पी एफच्या टीमवर सशस्त्र हल्ला करून सोळा लोकांना जखमी केलेले आहे. सोबतच आठ ते दहा गाड्यांचे फोडून नुकसान केलेले आहे. सदर आरोपी विरोधात गुन्हा नोंद करण्यात येणार आहे.
वचन, सत्य, वेग आणि विश्वासाचं नवं नाव Ahilya News चोवीस, आवाज सातपुड्याचा. आजच सबस्क्राईब करा आणि पहा बातम्या तुमच्या भाषेत, तुमच्या शैलीत. Ahilya News चोवीस, बातम्या जशा आहेत तशाच.